जुळून येती रेशीमगाठी भाग नऊ. फक्त आणि फक्त या मुलीमुळे ही वेळ आली आहे माझ्यावर. कसं बसं सगळ्यांना मॅनेज केलं आहे. हिला देव दाखवल्याशिवाय राहणार नाही मी. तसे दिसलेच असतील म्हणा. अडीच तास बंगल्याबाहेर उभी होती म्हणे. किती पानांचा माफीनामा छापून द्यायचं कबूल केलं आहे उद्याच्या पेपरमध्ये हिने. बहिणीच्या गळ्यावर सुरा ठेवला तर बरोबर नाक घासत आली आपल्या पायाशी. आपण खेळलेल्या डावाबद्दल प्रचंड आत्मविश्वास होता जयवंतरावांना. अर्थात समर मध्ये आला नसता तर तसं घडलंही असतं. तशी सोय करूनच ठेवली होती त्याने. शेवटी या जयवंतरावाला नडायची किंमत मोजावीच लागली तिला. अरे असे कितीतरी प्रामाणिकपणाचे पुतळे जमीनदोस्त केले आहे आजवर आम्ही. ही कोण लागून गेली? आली होती प्रामाणिकपणाचे डोस घेऊन पाजायला आमच्याच जनतेला. ते तर नशीब हिच्या बहिणीला जिवंत ठेवलं. पण इथून जर पुढे हिने आमच्या वाकड्यात शिरायचा प्रयत्न केला ना तर दोघी बहिणींना सरळ ढगात पाठवून द्या वागळे यांच्या मायबापाजवळ. चायला यांचे इमानदारीचे किडे आपल्याला टोचत आहे. नुसती ब्याद मागे लागली. जयवंतराव मगापासून एकटेच बोलत होते. मनातली खदखद बाहेर काढत होते. आज कधी नव्हे तेवढी जी हुजूरी करावी लागली त्यांना सगळ्या नेत्यांसमोर. आणि त्यांचे हे सगळं फ्रस्ट्रेशन समोर वागळे मान खालू घालून उभे ऐकत होते. एरवी त्यांच्या प्रत्येक वाक्यावर हो साहेब बरं साहेब करणारे वागळे मगापासून तोंडातून चकार शब्द सुद्धा काढत नव्हते. अहो वागळे, बोला काहीतरी, काही विचारलं आम्ही तुम्हाला. माफीनामा तयार आहे की नाही तिचा? म्हणत जयवंतरावांनी चहाचा कप उचलला. रावसाहेब, ते ते म्हणजे थोडी गडबड झाली बघा. गडबड झाली? काय झालं? स्पष्ट सांगा वागळे. समर समर भाऊच्या माणसाने त्या पोरीला सोडवून नेलं. जरा वेळापूर्वीच फाक्याचा फोन आला होता. वागळेंनी अडखळत त्यांचं वाक्य पूर्ण केलं आणि इकडे जयवंतरावांच्या हातून चहाचा कप सुटला. खळखण जमिनीवर आपटून त्या महागड्या कपाचे तुकडे तुकडे झाले. वहिनी, निघायचं आहे आपल्याला. सौमित्रने कॉन्फरन्समध्ये येऊन ओवी आणि अर्पिताला सांगितलं. तिकडली सगळी तयारी झाली होती. रजिस्ट्रारही जरा वेळातच बांद्र्याच्या फ्लॅटवर पोहोचणार होता. त्याच्या वहिनी या शब्दावर अर्पिताने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. जणू ते शब्द तिच्या कानापर्यंत पोचलेच नव्हते. पण ओवीने मात्र धारधार नजरेने पाहिलं त्याच्याकडे. डोळ्यांनीच याला खाऊ का गिळू अशासारखं. अर्पिताची अवस्था हतबलता पाहून सौमित्रालाही वाईट वाटत होतं. पण समरजीतवर विश्वासही होता. तो तिच्यासोबत नक्कीच चुकीचं काहीच करणार नाही. उलट तिची आयुष्यभरासाठी जबाबदारी घेतली होती त्याने. तिच्या बहिणीला सोडवून आणलं होतं त्या नरकातून. तरीही या बापलेकांच्या द्वंद्वात भरडल्या जाणाऱ्या अर्पितासाठी त्याला वाईट वाटलं. माझी अवी माझी अवी कुठे आहे? सौमित्र समोर दिसला तसं अर्पिताने पहिला प्रश्न केला. त्यासुद्धा तिथेच येतील, वाटेत आहे. रजिस्ट्रार ऑलरेडी पोहोचत आहेत. आपल्याला निघायला हवं. सर वाट बघत आहेत. चला वहिनी, सौमित्रने पुन्हा सांगितलं. अवंतिकाला पाहण्याच्या भेटीच्या ओढीने तिने कसंबसं पायात बळ आणलं आणि स्वतःचं शरीर त्या केबिन बाहेर रेटत बाहेर पडली.
ती खाली आली तरी समरजित ऑलरेडी गाडीत बसला होता. सौमित्रने तिच्यासाठी कारचं दार उघडलं. गाडीत बसल्यावर तिने एकदाही समरजितकडे वळून पाहिलं नाही. अधामधात ओढणीने डोळे पुसायचं काम तेवढं सुरू होतं. आपल्याच विचारात हरवली होती ती. एकामागून एक घटनांचा क्रम डोळ्यासमोर सुरू होता आणि आपली अवंतिका सुखरूप असावी एवढा परमेश्वराच्या चरणी जप. त्याने नजरेच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिलं, पण जरा म्हणून कणव उमटली नाही त्याच्या नजरेत. आयुष्याने दिलेल्या एवढ्या वर्षांच्या अनुभवाने त्याचं काळीज दगडाचं बनलं होतं. तिच्या त्या मनात त्या क्षणी त्याच्यासाठी कितीही राग असला तरी नुसतं आज उद्भवलेल्या संकटापुरतंच नाही, तर इथून पुढे आयुष्यात तिच्या दिशेला येणाऱ्या प्रत्येक संकटासमोर तो ढाल बनून उभा राहणार होता, याची तिला सध्या जराही कल्पना नव्हती. परिस्थितीच तशी होती. सध्या त्याच्यासाठी राग आणि राग, त्यापलीकडे काहीच नव्हतं तिच्या मनात. पंचवीस मिनिटांचा प्रवास कार करून पार करून त्यांची गाडी एका प्रशस्त लक्झरी अपार्टमेंट खाली थांबली. समोर बसलेल्या सौमित्रने लगबगीने उचलून तिच्यासाठी दरवाजा उघडला. ओवीने तिचा हात आपल्या हातात घट्ट धरला. लिफ्टमध्ये बाजूला उभ्या असलेल्या समरकडे तिने पाहिलं तर त्याचा चेहरा अगदी निर्विकार होता. जणू जे घडत आहे त्याचा त्याला काहीच फरक पडत नव्हता. हे लग्न, अर्पिताच्या हतबलतेचा फायदा उचलणं हा सगळा खेळ होता त्याच्यासाठी, असंच काहीसं तिच्या मनात आलं. कारण त्याच्या आत उसळलेला, खवळलेला समुद्र फक्त त्याच्यापुरताच मर्यादित होता. त्याच्या चेहऱ्यावरून त्याच्या मनात काय चाललंय याचं अनुमान लावणं अवघड काय, अशक्य होतं. लिफ्टने सगळे पंचवीसाव्या मजल्यावर आले. सगळ्या सोयींनी सुसज्ज, महागातले इंटेरियर असणारा डुप्लेक्स फ्लॅट होता तो. अर्पिताला तर आजूबाजूला बघायचंही भान नव्हतं, पण ओवीची नजर मात्र आजूबाजूला भिरभिरत होती. त्याची श्रीमंती तिथे असलेल्या प्रत्येक गोष्टीतून झिरपत होती. सौमित्रने त्या दोघींना आतली रूम दाखवली. अवी, अवी आहे का आतमध्ये? तिने सौमित्रकडे पाहत प्रश्न विचारला आणि पळतच त्या रूमकडे गेली. वहिनी, त्या पोहोचतीलच, तोपर्यंत तुम्ही तयार व्हा, सगळं सामान रेडी आहे. त्याने तिथल्या टेबलकडे इशारा केला. तिथे लग्नासाठीचा लाल रंगाचा शालू, बाकी शृंगाराचं सामान, गजरे, दागिने सगळंच ठेवलं होतं. तिने त्या दिशेला पाहिलं आणि पाहतच राहिली. हा सगळा साज शृंगार करायचा होता तिला. विधिवत लग्नही करायचं होतं, पण ते अर्णव सोबत. खूप स्वप्न पाहिली होती तिने या दिवसाची, पण प्रारब्ध काहीतरी वेगळंच होतं. हे सगळं करताना काळजाला घरे पडत होते. अर्णवच्या विचाराने मनावर अपराधीपणाचं ओझं वाढत होतं, पण इलाज नव्हता. कुठला पर्यायच नव्हता तिच्याकडे. दुसऱ्या मिनिटाला आणखी एक मुलगी त्या रूममध्ये आली, अर्पिताला तयार करायला. ब्युटिशियन होती ती, पण ओवीने साफ नकार दिला. अर्पिताच्या तोंडून तर शब्दही फुटत नव्हते, पण ओवीच्या नजरेला आणि जिभेला धार आलेली. मी करेल तिची तयारी, आणखी कोणाची गरज नाही, तिने सौमित्रकडे पाहत रागातच म्हटलं.
ठीक आहे. फक्त शक्य तेवढं लवकर करा वहिनींना तयार करा वहिनींना. त्याने अर्पिताकडे पाहात विनवणीच्या सुरात म्हटलं आणि रूमबाहेर निघून गेला. नकार दिल्यावर ती मुलगीही तिथून चालती गेली. अर्पिता. तिथे ठेवलेल्या त्या सगळ्या वस्तूंकडे टक लावून पाहणाऱ्या आणि अश्रू गाळणाऱ्या अर्पिताला ओवीने आवाज दिला. तिच्या डोळ्यातलं पाणी पुसायला ओवीने हात उचलला तसा तिला हुंदका दाटून आला आणि तिने पाहिलेल्या त्या सगळ्या स्वप्नांची रांग रांगोळी होत होती तिच्या नजरेसमोर. अर्पिता, मला कळतंय तुला हे सगळं. नाही ओवी, ठीक आहे. मी माझ्या अवीसाठी काहीही करायला तयार आहे. मला करायलाच हवं हे. अर्पिताने डोळे पुसत म्हटलं. पंधरा वीस मिनिटात ओवीने तिला तयार केलं आणि बाहेर आणलं तेव्हा समरजीत त्या रजिस्ट्रारसोबत बोलत उभा होता. त्याने एक नजर तिच्याकडे पाहिलं आणि पुन्हा मान वळवून घेतली. Come, sign here. पेनाचं टोक तिच्यासमोर धरत समरजीत म्हणाला. जड अंतःकरणाने एक एक पाऊल समोर टाकत ती त्याच्यापर्यंत पोहोचली. त्याच्या हातून पेन घेतला. त्याने ऑलरेडी सही केली होती. फक्त तिची सही बाकी होती आणि साक्षीदारांच्या. मॅडम, इथे या बाजूला सही करा. रजिस्ट्रारने सांगितलं. एक दीर्घ श्वास घेत तिने डोळे मिटले आणि उघडून सही केली. Congratulation Mister and Missus Randive. तिची सही झाल्यावर रजिस्ट्रारने त्या दोघांचं अभिनंदन केलं. पण ते मिसेस रणदिवे शब्द कोणीतरी कानात गरम तेल ओतल्यासारखे वाटले तिला. सर, हे मंगळसूत्र आणि. सौमित्रने मंगळसूत्राची डबी आणि कुंकवाचा करंडा समरजीतसमोर धरला. त्याने ते मंगळसूत्र हातात घेतलं. एकदा अर्पिताकडे पाहिलं आणि मग ते तिच्या गळ्यात बांधायला हात पुढे केले तसं तिने डोळे बंद केले. बंद डोळ्याआड दोन अश्रू गालावर ओघळले. या लग्नासाठी पाहिलेली सगळी स्वप्न बेचिराख झाली होती. इथून पुढे त्यांचं काहीच अस्तित्व नव्हतं. मंगळसूत्र बांधून झाल्यावर त्याने कुंकवाच्या करंड्यामधलं कुंकू आपल्या चिमटीत घेतलं आणि तिच्या भांगेत भरलं. नेमका त्याच वेळी तिचा फोन वाजला. ओवीने बघितलं तर अर्णवचं नाव फ्लॅश होतं. तिने फोन डिस्कनेक्ट केला. वागळे, काय बोलताय तुम्ही? तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? वागळे यांनी दिलेल्या बातमीने जयवंतराव पुरते हादरून गेले होते. मुळात समर या सगळ्यात कुठे पिक्चरमध्ये येईल याची त्यांना अपेक्षाच नव्हती. सगळा डावच उलटवला होता त्याने. समर? तो कसा काय पोहोचला त्या मुलीपर्यंत? मुळात त्याला कळलंच कसं? ती अर्पिता जाधव समरपर्यंत पोहोचली की काय? माणसं बरोबर लावली होती ना कामाला? का यावेळी सुद्धा ढेपखाळेपणा केला? जयवंतरावांनी वागळ्यांसोबत स्वतःलाही प्रश्न विचारत होते. अवंतिकाला किडनॅप करण्याची खबर जयवंतरावांनी घरात कोणालाही लागू दिली नव्हती. खुद्द सुलोचनालाही याबद्दल काही माहिती नव्हतं. नेमकं तिला कसं आणि कुठे ठेवलं आहे ते. मग समरजीतला कळण्याचा संबंधच नव्हता. आणि अर्पिता त्याच्यापर्यंत पोहोचू शकेल ही गोष्ट तर त्यांनी इमॅजिनही केली नव्हती. मोठी फुली होती त्यावर.
कुण्या साधारण मुलीने त्याच्यापर्यंत पोचणं ही काही साधी गोष्ट नव्हती. महिन्या महिन्याच्या अपॉइंटमेंट्स वेटिंगवर असायच्या त्याच्या. अर्पितासाठी तर ते कधीच शक्य नव्हतं. त्यामुळे ते इतके निश्चिंत होते. याआधीही तो त्यांच्या कामात आडवा आलेला, पण त्यांनी पळवाटा आधीच शोधून ठेवल्या होत्या. या प्रकरणात मात्र ते गाफील राहिले आणि त्याचाच फायदा उचलला त्याने. साहेब, समर भाऊंना कसं कळलं ते नाही माहिती, पण त्यांनीच त्या पोरीला सोडवलंय हे मात्र खरं आहे. समर भाऊंचीच माणसं होती ती सोडवायला आलेली तिला. आपल्या माणसांना खूप हाणलं आणि घेऊन गेलेत तिला. समर भाऊंनी स्वतः फाक्याला फोन केला होता. वागळेंनी भीतभीतच माहिती दिली. पण मुळात त्याला ते ठिकाण कळलंच कसं? आपली माणसं काय झोपली होती का? आणि तुम्ही काय नेहमीच्या ठिकाणी घेऊन गेलेलात का तिला? साहेब, आपली सगळी ठिकाणं काय समरभाऊंपासून लपली आहे का? तुम्हाला मला माहिती नसतील अशा सगळ्या जागा माहिती आहे त्यांना. पाताळात जरी ठेवलं असतं ना आणि त्यांनी सोडवायचं म्हटलं तर त्या पोरीला सोडवून आणलं असतं. वागळे म्हणाले आणि जयवंतरावांनी नकारार्थी मान हलवली. फक्त राजकारणात नव्हता तो, पण राजकारणी डावपेच त्यांच्यापेक्षाही जास्त चांगले माहिती होते त्याला. अर्पितासोबत लग्न करून त्याने पुन्हा एकदा ते प्रूव्ह केलं होतं. अर्थात ही बातमी अजून जयवंतरावांपर्यंत पोचायची होती. ते त्यांना रेडीमेड गिफ्ट देणार होता तो, सरप्राईज गिफ्ट. समरला फोन लावा ताबडतोब, ते वागळेंना म्हणाले. भंजाळल्यासारखी अवस्था झाली होती त्यांची. मनात कुठेतरी घाबरलेही होते. जर समर या प्रकरणात उतरला आहे तर न जाणे हे प्रकरण कुठच्या दिशेला जाईल. त्याच्याविषयी त्याच्या मनात असलेला राग सर्वश्रुत माहिती होता त्यांना. ज्या पत्त्याच्या जोरावर ते डाव जिंकण्याची स्वप्न पाहत होते तो हुकमी एक्काच पळवला होता समरने. तरी खरा झटका अजून लागायचा बाकी होता. वागळेंनी समरला फोन लावला. त्याचा फोन वाजला. त्याने स्क्रीनवरचं नाव पाहिलं आणि त्याचे ओठ रुंदावले. फोनची पूर्ण रिंग गेली पण त्याने फोन उचलला नाही. वागळेंनी पुन्हा फोन लावला तर यावेळी त्याने कट करून टाकला. फोन कापला समर भाऊंनी. वागळे रुमालाने कपाळावरचा घाम पुसत म्हणाले. ते ऐकून जयवंतरावांनी रागाने टेबलवरचा फ्लॉवर पॉट खाली फेकला. काय करू आणि काय नको असं झालं होतं त्यांना. समरने हातातोंडाशी आलेला घास हिसकावला होता. शेवटी त्यांनी आपला फोन काढून त्याचा नंबर डायल केला, इच्छा नसतानाही. त्याने जयवंतरावांचं नाव फ्लॅश होताना पाहिलं. चार पाच रिंग गेल्यावर मग त्याने फोन उचलला. बोला भावी कॅबिनेट मिनिस्टर, आज या दत्तक पुत्राची आठवण, नाही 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 अनावरस औलादाची आठवण कशी काय आली तुम्हाला? त्याने हसून खिजवत विचारलं. समर, ती मुलगी कुठे आहे? त्यांनी डायरेक्ट मुद्द्याचा प्रश्न केला. आवाजात प्रचंड चीड, राग आणि काहीशी हतबलता. कोण मुलगी? कुणाबद्दल बोलताय तुम्ही?
तुला नीट माहितीये मी कुणाबद्दल बोलतोय ते. त्याच मुलीबद्दल, त्या पेपरवालीची बहीण. तिला उचललं होतं आम्ही. ते द्वेषाने बोलून गेले आणि त्यावर तो त्यांना चिडवल्यासारखा हसला. स्वतःच्या तोंडाने कबूल केलं होतं त्याने. अरे अरे अरे, काय तरी वाईट वेळ आली आहे जयवंतराव रणदिवेंवर. राजकारणाच्या दलदलीत आणखी एक पायरी खाली वाटतं उतरले राव तुम्ही. आता लोकींच्या लोकांच्या लेकींनाही उचलायला लागलात. वाह, फारच प्रगती केली म्हणायची मिस्टर रणदिवे तुम्ही. भावी कॅबिनेट मिनिस्टर. त्याचे शब्द त्यांच्या वर्मावर बोट ठेवणारे, जखमांवर मीठ चोळणारे होते. हे बघ समर, तुझा काही एक संबंध नाही आहे सगळ्यांशी. फाक्याच्या माणसांच्या हवाली कर त्या पोरीला ताबडतोब. ही तुझी वाट नाहीये. ते आपला राग गिळण्याचा प्रयत्न करत म्हणाले. वाट माझी कुठली आहे आणि कुठली नाही ते मी ठरवेल. आणि या प्रकरणाशी तर माझा खूप जवळचा संबंध आहे रावसाहेब. आता तो कसा आणि कुठे ते इकडे आल्यावर कळेलच तुम्हाला. लवकर निघा. आज हा तुमचा अनावरस मुलगा तुमची वाट बघतोय घरी. बाकी तुमची माणसं अर्पिता किंवा तिच्या बहिणीच्या आसपास जरी भटकली ना तर फक्त त्यांची हाडं नाही मोडली जाणार, तर डायरेक्ट सरणावर लेटवली जातील ती. आणि ही वॉर्निंग फक्त तुमच्या माणसांसाठीच नाहीये बरं का. मला काय म्हणायचं आहे ते कळलं असेलच तुम्हाला. त्याने शांत शब्दात वॉर्निंग दिल्यासारखं म्हटलं. समर तू अह एवढ्यात नका बीपी हाय करू मिस्टर रणदिवे, जरा शांतता ठेवा जीवाला. तुमचा बीपी पीक लेवलला जाईल तो चान्स सुद्धा देणार आहे मी तुम्हाला. आणि बरं का, यावेळी मला तुम्हाला भेटायची इच्छा होत आहे तेव्हा या लवकर घरी. बोलून त्याने फोन डिस्कनेक्टही करून टाकला आणि जयवंतराव त्या बंद केलेल्या फोनकडे पाहतच राहिले. एवढे वर्ष राजकारणात काढले होते त्यांनी, पण एवढ्या भयंकर पद्धतीने त्यांना आजवर चेकमेट कोणीच केलं नव्हतं. समरजितने बोललेला प्रत्येक शब्द त्यांच्या कानात घुमत होता. तो अर्पितासाठी हे सगळं करतोय? कशासाठी? का? मोठं प्रश्नचिन्ह होतं त्यांच्यासमोर. त्याने तिच्या बहिणीला वाचवलं तिथवर ठीक होतं, पण त्या दोघींसाठी आता तो त्यांनाही ललकारत होता. उघड उघड धमकी दिली होती त्याने. गोष्ट कळण्यापलीकडे होती. ती दीड दमडीची पोरगी, पेपरवाली, तिची हिंमत कशी झाली बाबांबद्दल एवढं सगळं लिहायची? मुळात पहिल्याच दिवशी तिचा निकाल कसा लावला नाही बाबांनी? पण हरकत नाही, आता मी आलोय ना, मी बघतो तिच्याकडे. अशी जन्माची अद्दल घडवतो ना तिला, कुठे तोंड दाखवायच्या लायकीची राहणार नाही ती. या पोरींना ही अशीच शिक्षा दिली पाहिजे. आत्ताच आपल्या मित्रमैत्रिणींसोबत तीन आठवड्यांची परदेशी टूर करून परतलेला जयवंतरावांचा धाकटा चिरंजीव रोहनला सुलोचनाबाईंनी मागच्या तीन चार दिवसात घडलेल्या घडामोडी सांगितल्या होत्या. त्यावर त्याचीही मुक्ताफळं उधळणं सुरू होतं.
तू शांत हो जरा. तुझ्या बाबांनी ऑलरेडी सोय केली आहे सगळ्या गोष्टींची. उद्यापर्यंत निवळेल सगळं. आता तू त्यांची मदत करायला जाऊन काहीतरी नवं तयार करून ठेवू नको त्यांच्यासाठी. जे आहे तेच निस्तरताना नाकी नऊ येत आहे त्यांच्या. सुलोचना आपल्या मुलाला बडबडत म्हणाली. हे एवढं मोठं साम्राज्य तयार करून ठेवलंय त्यांनी, त्यात लक्ष घातलं तर भरून पावतील ते. रोहन, खरंच मनावर घे रे आता. हे आता मित्रमैत्रिणींसोबत भटकणं, पंधरा पंधरा दिवस घराच्या बाहेर राहणं सोड जरा. किती दिवस लोकांच्या जीवावर ठेवणार आहेत सगळं? लक्ष घाल आता सगळ्या गोष्टींमध्ये. बाबा ऑलरेडी रागवले आहेत या सगळ्या प्रकरणांमुळे तुझ्यावर. समरच्या हाती बाबा काही देणार नाहीये, त्यामुळे हे सगळं तुलाच सांभाळायचं आहे. आणि किती दिवस असा मुलींच्या मागे भटकणार आहे? लग्न करून सेटल व्हायचं नाहीये का तुला? सुलोचनाच्या बोलण्यावर रोहन कुत्सितपणे हसला. माझ्या लग्नाचं सोड आई, पण बाबांनी नकार द्यायला त्याने आधी काही मागायला तर हवं ना. तो तर स्वतः ढुंकून बघायला तयार नाहीये कशाकडे. बाबांना त्याच्या मागे मागे करायचं असतं उलट. माहिती आहे ना तुला, मग तरी का एवढी मोठी संधी घालवायची आहे? सोड तो पोरींचा नाद आणि जरा सिरियस हो रे कामासाठी. इतके वर्ष खपून जमवलेलं आहे त्यांनी हे. एवढ्या शिक्षण संस्था, शाळा, कॉलेजेस कुणासाठी आहेत? अरे यार आई, आत्ताच तर आलोय घरी, आल्याबरोबर कटकट नको करूस तू. रोहन कंटाळवाण्या सुरात म्हणाला. त्यावर सुलोचना बरंच काही बडबडत होती, पण ते ऐकायला रोहन तिथे थांबलाच नाही. तो निघून गेला त्याच्या रूममध्ये. तरीही या दिवट्याचा कार्ट्याचा मोठा अभिमान होता सुलोचनाला. नेहमी जयवंतरावांसमोर त्याची बाजू घेऊन भांडायची ती. झालाय ना लग्न, झालं आता तुमच्या मनासारखं? आता सांगा मला माझी अवी कुठे आहे ते. अर्पिताने चिडून विचारलं. तिच्या प्रश्नावर तिच्या एक्सप्रेशनला इग्नोर करत समरने सौमित्रकडे पाहिलं. समरने त्याचा इशारा समजत तिथल्या इंटरकॉमवरून कुणाला तरी फोन लावला. समोरच्या पंधरा सेकंदात अवंतिका अर्पितासमोर उभी होती. अवी? अर्पिताने समोर होत तिला गच्च मिठी मारली. अवंतिका तर काही बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हती. पहिले अर्पिताने तिच्या अंगावरचे कपडे नीट आहेत की नाही ते चाचपडून पाहिले. कुठे काही जखम झाली आहे का, कुठे काही मार लागलाय का तेही पाहिलं. तुला तुला काही केलं तर नाही ना गं त्यांनी? तिने हुंदका आवरत विचारलं. घाबरलेली अवंतिका फक्त आपल्या बहिणीला मिठी मारून रडत होती. काही सांगण्याच्या बोलण्याच्या परिस्थितीत नव्हतीच ती. डोंट वरी, तुला ज्याची भीती होती तसलं काहीच झालेलं नाहीये. फक्त घाबरलेली आहे ती. So relax. समर तिची भीती उमजून म्हणाला. तसं तिने समरजितकडे पाहिलं. रागाच्या ऐवजी कृतज्ञतेचे भाव होते तिच्या नजरेत त्याच्यासाठी. पहिल्यांदा. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.